New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उमेदवाराचा पराभव करणे हे आमचे उद्दिष्ट आहे. त्यामुळे इंडिया आघाडी जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी ठामपणे राहण्याचा निर्धार येथे झालेल्या इचलकरंजीतील इंडिया आघाडीतील घटक पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत करण्यात आलाय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी तातडीने उमेदवार जाहीर करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व आमदार सतेज पाटील यांची भेट घेण्याचाही निर्णय यावेळी घेण्यात आलाय. त्यामध्ये उद्या सतेज पाटील यांची भेट घेतली जाणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या घडामोडीचा आढावा घेण्यासाठी काँग्रेस कमिटीमध्ये आज सायंकाळी इंडिया आघाडीतील घटक पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आहे. त्यामध्ये दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना केलेल्या अटकेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीच्या संभाव्य उमेदवारीवर यावेळी चर्चा करण्यात आली आहे. ही जागा शिवसेनेकडे आहे, त्यामुळे उद्धव ठाकरे हे या मतदारसंघातून जो उमेदवार देतील त्यांच्यासोबत एकजुटीने राहण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आलाय. इचलकरंजीत होणारा उठाव हा मतदारसंघातील अन्य भागांपर्यंत पसरत जातो. गतवेळेच्या लोकसभा निवडणुकीत हा अनुभव आलेला आहे. विद्यमान खासदारांनी इचलकरंजीचा पाणी प्रश्न, वस्त्रोद्योगासाठी कोणतेही ठोस काम केले नाही. त्यामुळे सध्या इंडिया आघाडीसाठी इचलकरंजी विधानसभा क्षेत्रातील वातावरण चांगले आहे. ते मतपेटीपर्यंत एकजुटीने पोहोचवण्यासाठी प्रयत्न करण्याचे यावेळी ठरले. सध्या राजू शेट्टी हे इंडिया आघाडी पुरस्कृत संभाव्य उमेदवार असले तरी घटक पक्षाच्या शिवसेनेतील दोन नावे वरिष्ठांना सुचविली असल्याचे इंडिया आघाडीकडून सांगण्यात आले. बैठकीस काँग्रेसचे शशांक बावचकर, संजय कांबळे, राहुल खंजिरे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मदन कारंडे, उदयसिंह पाटील, नितीन कोकणे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे महादेव गौंड, सयाजी चव्हाण, मँचेस्टर आघाडीचे सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, इक्बाल कलावंत, राजवर्धन नाईक, राजू आलासे, भूषण माने, माकपचे सदा मलाबादे उपस्थित होते.